प्रश्न, एका बॅगमध्ये 25 पैसे, 50 पैसे व 1 रुपयाचे काही नाणे आहेत, त्याचे प्रमाण 7, 5, 8 आहे व रक्कम 392 आहे, तर बॅगेत 50 पैशाचे किती नाणे आहेत? पहा, 25 पैसे, 50 पैसे आणि 1 रुपयाचे नाणे दिले आहेत. 25 म्हणजे 1/4, 50 म्हणजे 1/2 आणि 1 म्हणजे 1. ठीक आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला प्रमाण दिलेलं आहे 7, 5 आणि 8. आता आपल्याला या प्रमाण सारखं करायचं तर या छेदाचा लसावी येते 4, 4 ने सगळ्याला गुणायचं आहे. 4 ने सगळ्याला जर गुणलं तर इथं 7 चौक 28, त्यानंतर इथं 5 चौक 20 आणि इथं 8 चौक 32. याचे हे झाले आपली नाणी, हे झाले आपली नाणी. याचे पैसे जर म्हणलं तर याचे 7 रुपये होतील, याचे 10 रुपये होतील आणि याचे 32 रुपये होतील. म्हणजे याचे टोटल रुपये किती झाले तर 49. परंतु आपल्याला प्रत्यक्षात 392 रुपये दिलेले आहेत. मग या 49ला जर 8 न गुणले तर 392 येतात. म्हणून आपल्याला विचारले 50 पैशाची नाणी किती, तर 50 पैशाची नाणी किती आहे तर 20. म्हणून या 20ला जर 8 न गुणलं तर 8 दोन्ही 16, म्हणजे 160 हे आपलं उत्तर आहे.